कारण हरी नरकेंच्या लक्षात आले हे काहीतरी गैरप्रकार चाललेला आहे. मग त्यांनी त्यांना विचारलं की अहो ही कोण फातिमा आहे, हिचे काही संदर्भ तुमच्याकडे कोणाकडे असतील, हिची जी 9 जानेवारी जी तारीख ठरवली गेली आहे तर मला पाठवा. मग शमसुद्दीन तांबोळींनी त्यांना असं उत्तर दिलं की फातिमाला तशी काही जन्मतारीख नव्हती, पण ती तशी काही जन्मतारीख नसल्या कारणानं मग आम्ही सगळ्यांनीच मिळून ठरवलं की 9 जानेवारी, म्हणजे एकतर एक पात्र निर्माण करायचं, त्याला जन्मतारीख द्यायची, मग त्याला भाऊ द्यायचा, मग कुठून तरी वाडा आणायचा. तर वाडा दिल्यानंतर तो वाडा कुठं आहे? आज भिडेवाडा, तर भिडेवाडा आपल्याला दाखवता येतो ना की आज आपण दगडूशेठ हलवाईच्या समोर उभं राहिलं की आपल्याला दिसतो भिडेवाडा, ज्याचं काम पण चालू आहे. मग तो उस्मान शेखचा वाडा कुठं आहे?
जो त्यांनी मानमौलींना दिला होता.
हा जो त्यांनी दिला आहे. कारण पुणे महानगरपालिकेचे एक प्रतिष्ठित नागरिक आणि सदस्य म्हणजे ज्योतिबा फुले आहेत त्या काळामधले.
हो,
त्यामुळे आपल्याला कळतं की ब्रिटिशांचा काळ येतो, त्याच्यामध्ये प्रत्येक अगदी छोटं म्हणजे महात्मा फुलेंचं मृत्यूपत्र देखील उपलब्ध आहे.
प्रत्येकाचं डॉक्युमेंटेशन आहे. खरं आहे,
तर मग तो जो काही वाडा आहे तो कुठे आहे? बरं, याच्याबाबत मग कोणीतरी म्हणणार की नाही अमुक अमुक व्यक्ती अमुक विचारसरणीचे म्हणून ते असं म्हणते का काय? तर हा दावा हास्यास्पद आहे की ती मुस्लिम आहे म्हणून ती कुणाला नको आहे. या देशानेच अब्दुल कलामांना डोक्यावर घेतलंय ना, त्यांना राष्ट्रपती बनवलं आपण.
खरं.
हां, हमीद अन्सारी या देशाचे उपराष्ट्रपती आहेत, या देशाचा सुपरस्टार हिंदू नाही आहे. शाहरुख खान हा मुस्लिम आहे, सलमान खान हा मुस्लिम आहे. या देशाचे जे नामांकित असे कलाकार आहेत, वादक आहेत, MF Hussain असतील, झाकीर हुसेन असतील, हां, यांची काही जात बघितली का धर्म बघितला? त्यामुळे या देशातल्या नागरिकांवरती असा आरोप करणं हा कृतज्ञपणा आहे की हा देश धर्मभेद करतो. तुम्ही जर या देशावरती प्रेम करणार असेल तर हा देश तुम्हाला डोक्यावर घेतो, तुमचं जातपात न बघता. बाबासाहेब आंबेडकरांचे 500-500 फुटाचे पुतळे या देशामध्ये आहेत ना,
पण मग फातिमा शेख नावाचं कॅरेक्टरच इतिहासात नव्हतं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
अजिबात नव्हतं. या ओळी व्यतिरिक्त त्याच्यामध्ये असं कुठलंही काही नाही. हा आक्षेप हा आजच नाही निघालेला. ज्यांनी पूर्ण आपलं आयुष्य फुले साहित्यावर अभ्यास करण्यामध्ये घालवलं असे स ग मालशे, त्यांनी देखील हा आक्षेप नोंदवला. हरी नरकेंनी देखील हा आक्षेप नोंदवला.
हरी नरकेंचा आक्षेप होता फातिमा शेख या कॅरेक्टर.
हरी नरकेंचा देखील आक्षेप याच्यावर, आम्ही त्याचे पुरावे तुम्हाला पाठवतो.
बर बर.
सूरज अंगडे की जो की आनंद तेलतुंबडे यांच्याबरोबरच काम करत असतो, हार्वर्डचा तो स्नातक आहे, त्यांनी देखील 2020 सालच्या त्याच्या ट्विटमध्ये विचारलंय की कोण आहे फातिमा, आणि मला सेकंडरी पुरावे नका पाठवू, प्राथमिक पुरावे पाठवा असं तो म्हणतोय.
हो हो.
मग तो पण RSSचा सदस्य आहे का? जर RSSचे कट्टर विरोधक म्हणून यांना सगळ्यांना ओळखलं जातं, बरं, RSS त्याच्यामध्ये काही तशा तशा अर्थी काही संबंध येत नाही आहे. मग ती फातिमा निर्माण करण्याचं नेमकं षडयंत्र काय, हा खरा प्रश्न आहे की का का करायची? कारण त्यांचे जे सहकारी आहेत, ज्यांनी शाळा ती पुढे चालवली, ते गोवंड्यांचं नाव कुठे येत नाही. महात्मा फुलेंना ज्यांनी देणग्या दिल्या, अनेक ब्राह्मण समाजातल्या व्यक्ती आहेत आणि त्याची कागदपत्र उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये नावं आहेत त्यांचे, की ब्रिटिशांनी अनेक ब्राह्मणांनी त्यांना ते दिलंय, त्यांची कोणाची नावं येत नाही.
नावासह उपलब्ध आहेत. खरं.
त्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये, अनेक ब्राह्मण व्यक्ती आहेत, त्यांची कुठं नावं येत नाही. मग फातिमाच का आवश्यक असते? कारण त्यांना ते दाखवायचं आहे की ज्या काळामध्ये एका विशिष्ट जातीने म्हणजे ब्राह्मण बहुजनांवरती अन्याय केला, बहुजन म्हणजे कोण यांच्या दृष्टीने जे आहेत ते, त्यावेळी मुस्लिम व्यक्तीने तुम्हाला सहाय्य केलं आणि म्हणून आज देखील तुम्ही ती युती करून ब्राह्मणांना, कारण त्यांच्या त्या भाषेमध्ये तुम्हाला ते दिसलं की चेंगरलं पाहिजे, मारलं पाहिजे. मग हळूहळू तो विषय ब्राह्मणांपर्यंत थांबत नाही, मग तो हळूच हिंदू धर्मापर्यंत पोचतो. आणि मी हे असं का म्हणतोय, तर एखादी व्यक्ती अज्ञानातून असे दावे करत देखील असेल, मी त्याला माफ करतो. एखादी व्यक्ती द्वेषातून असं करत पण असेल, मी त्यालाही माफ करतो, कारण राग येतो माणसाला. परंतु कबीर कला मंचसारखं नक्षल फ्रंट ऑर्गनायझेशन जेव्हा अशी पात्र निर्माण करतो, त्यावेळी हा विषय व्यक्तिगत राहत नाही, हा विषय द्वेषाचा राहत नाही, हा विषय या इथल्या पूर्ण संस्थांना, म्हणजे त्या पोलीस संस्था असतील, त्या निवडणूक आयोगासारखा असेल, मग ते आपलं पॉलिटिकल पूर्ण जे स्ट्रक्चर आहे, या देशाचं संविधान आहे, याच्याशी येऊन ते निगडीत होतं. कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की नक्षलवाद्यांचा जो काही डाव आहे तो काही या देशाच्या संविधानावरती चालवायचा नाही आहे तो.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.